हाय वोल्टेज येऊन विद्युत शॉर्ट सर्किटमुळे नागरिकांचं नुकसान. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड, जत, सांगली. काल अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास मोरे कॉलनी येथे हाय व्होल्टेज आल्यामुळं नागरिकांच्या घरातील विद्युत उपकरणाचं नुकसान झालंय. त्याबद्दल वीज बोर्डाला नागरिकांची मागणी आहे की नुकसान भरपाई द्यावी व यापुढं असले शॉर्ट सर्किटचे समस्या येऊ नये असं मोरे कॉलनी येथील नागरिकांचं म्हणणं आहे.
नमस्कार, आज आलेलो आपण जतमध्ये मोरे कॉलनी येथे. तर इथं काल साडेतीन चारच्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे काय काय नुकसान झाले जनतेचं आणि त्याचं जबाबदारी कोण घेणार आणि त्यांची भरपाई कोण करत देणार, असं काही नागरिकांची तक्रार आहे. त्या व्हिडिओ मार्फत बघून घेऊ की नागरिकांना काय काय त्रास झाले आणि त्यांचं काय काय नुकसान झाले.
मी शांतीलाल कांबळे, राहणार मोरे कॉलनी, वार्ड नंबर सात. या काल साडेतीन वाजता जास्त व्होल्टेज आल्यामुळे आमच्या घरातले बल्ब, पाण्याचं फिल्टर व टी व्ही असं अंदाजे एक दोन तीन हजार रुपयेचं आमचं नुकसान झालेलं आहे. तरी ह्याचं एम एस सी बीनं दखल घ्यावे आणि स- आ- मोरे कॉलनीत भरपूर जणांचं नुकसान झालेलं आहे. शेजाऱ्यांचं, आमच्या सगळ्यांचं नुकसान झालं, त्याचं भरपाई आम्हाला मिळावी. कार्यालयाला आमची नम्र विनंती.
मंगल अण्णासाहेब खोबरे, मोरे कॉलनी. आमच्या घरात शॉर्ट शॉर्टकटमुळे टी व्ही, गिरण, अ, फ्रीजला जरा धक्का झाला आहे. सगळं बंद पडलं आहे. स्फोट झाल्यासारखं झालं. असं कधी होऊ नये, काळजी घ्या आणि आमची नुकसान भरपाई द्यायला पाहिजे.
माझे नाव चंद्रशेखर शामराव वसमाळे, मोरे कॉलनी. मी काल दुपारी साडेतीन वाजता गॅस व्होल्टेजमुळे माझा फिल्टर बंद पडलेला आहे. ह्याला कारणीभूत कोण, ह्याच्याबद्दल वीज बोर्डाने दखल घ्यावी. परत असा अनेकदा होऊ नये याची दखल घ्यावी.
नमस्कार, मी स्नेहा कृष्णा घाटके, मोरे कॉलनी जत येथे मी राहते. काल इलेक्ट्रिक लाईटच्या ह्याच्याने आमच्या घरात टी व्हीचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे त्याची दखल घ्यावी आणि परत असं होऊ नये याची पण दखल घ्यावी.
लाईट गेली, वीज तडकूनला सगळं. साडेतीनला. हा, काल काल साडेतीनला गेल्या आणि दहा बल्ब जळलेत. पीपीचं इन्व्हर्टर, टीव्हीचं नुकसान झालेलं आहे. तेवढे आमची भरपाई भरून द्यायला पाहिजे सरकारने. हा.
काल दुपारी साडेतीन वाजता लाईट जास्त आल्यामुळे आमची टीव्ही जळली आणि फॅन पण बाद झाले. मग आम्हाला भरपाई पाहिजे.